NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुणे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन्ही राष्ट्रवादी मिळून एकत्र लढणार ही चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू असतानाच अजित पवार यांनी सुप्रिया सुळे यांच्याशी संवाद साधला आणि नंतर शरद पवार यांच्याशी चर्चा करून निर्णय घेणार अशी माहिती समोर आली होती. मात्र आता त्यानंतर राजकारणामध्ये चांगलीच खळबळ माजली आहे. कारण मला प्रस्ताव आला असल्याचं आणि त्यावर दोन दिवसात निर्णय घेणार असल्याचा दुजोरा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला आहे. बारामतीमध्ये बारामती नगरपरिषद आणि माळेगाव ग्रामपंचायतीच्या उमेदवारांच्या मुलाखतीनंतर झालेल्या मेळाव्यामध्ये बोलताना अजित पवार म्हणाले, आता झालं गेलं गंगेला मिळालं, माझंही साहेबांवर प्रेम आहे, असं सांगत हा निर्णय सकारात्मक असणार असल्याचं संकेत त्यांनी दिले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता मोठी उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. खासदारकीला असं झालं, आमदारकीला असं झालं, असलं काहीही तुम्ही मला सांगू नका, शेवटी सगळे मतदार हे आपलेच आहेत, असं म्हणत आगामी वाटचालीची दिशा अजित पवार यांनी स्पष्ट केली आहे. मेळाव्यात बोलताना एका कार्यकर्त्यांनी अजित पवार यांना चिठ्ठी आणून दिली होती. यामध्ये लोकसभा निवडणुकीबाबत काहीतरी नमूद केलेले होते. या चिठ्ठीवर व्यक्त होताना अजित पवार यांनी बेरजेच्या राजकारणावर अधिक भर दिला. मी काही वेगळी राजकीय भूमिका घेतो म्हणून माझं साहेबांवर प्रेम नाही असा अर्थ होत नाही, असा विचार करणं म्हणजे तुमच्या बुद्धीचा छोटेपणा आहे, असं अजित पवार पुढे म्हणाले. एका बाजूला आदरणीय पवार साहेब आणि दुसऱ्या बाजूला अजित पवार, त्यामुळे प्रश्न निर्माण होणारच. काहींचं प्रेम साहेबांवर का नसावं असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.